राष्ट्रवादी काँग्रेसचे 149 मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार नजीब मुल्ला यांच्या निवडणूक प्रचारार्थ महायुती आणि घटक पक्षांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रभाग क्रमांक 9 येथून एकत्रित निवडणूक प्रचार रॅलीचं आयोजन केलं होतं. त्याला मतदारांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या रॅलीमध्ये शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, उपनेते दशरथ पाटील, शहरप्रमुख नरेंद्र शिंदे, उपशहरप्रमुख मनोज लासे, स्थानिक नगरसेवक उमेश पाटील, राजेंद्र सापते, गणेश साळवी, विजया लासे, अनिता गौरी, गणेश कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येने महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते जोशपूर्ण वातावरणात उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे 149 मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार नजीब मुल्ला यांच्या निवडणूक प्रचाराच्या रॅलीची सुरुवात खारेगाव नाका येथून शिवसेना उपनेते दशरथ पाटील यांच्या हस्ते प्रचाराचा नारळ फोडून करण्यात आली. यावेळी फटाक्यांची जोरदार आतिषबाजी देखील करण्यात आली. तसेच महायुतीच्या कार्यकर्त्यांनी नजीब मुल्ला यांच्या विजयाच्या जोरदार घोषणाही दिल्या. खारेगाव नाका, पाखाडी नाका, हिरादेवी मंदिर, आझाद चौक, होळीमाता चौक, मनोज लासे जनसंपर्क कार्यालय, विठ्ठल मंदिर, केशव हाईट्स, आदर्श पारसिक मित्र मंडळ, Nandanvan homes, nature glory, Reliance market, Vastu Anand society, Rajpark society या मार्गावरून रॅली जाऊन चवडाई मंदिर येथे नजीब मुल्ला यांच्या निवडणूक प्रचार रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले.
नजीबभाई आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. त्यांना आपले आशीर्वाद, भरभरून आशीर्वाद द्यावे ही विनंती.
सर्व भाऊबीज आपल्याला लाडके मुख्यमंत्री दिलेलीच आहे आणि ती भाऊबीजाची परतफेड म्हणून येणाऱ्या 20 तारखेला, येणाऱ्या 20 तारखेला घड्याळ
जय भारत स्पोर्ट्स क्लब या चौकापासून आम्ही आज रॅलीला शुभारंभ केला. महायुतीतले आमचे प्रमुख पक्ष भाजप, शिवसेना व इतर मित्र पक्ष आम्ही सर्व मिळून आज कळव्याला आम्ही प्रचार रॅलीला आम्ही सुरुवात केलेली आहे. प्रार्थना आहे देवाकडे की यशस्वी व्हावा. उत्साह खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि प्रथमतः तुम्ही बघितलं असेल, एक कळव्यात नवीन पायंदा येतात, एकत्रीकरण, हृदयातला जुळण्याचा नातं या प्रचार रॅलीमार्फत सुरुवात आहे. जातीच्या पलीकडे जाऊन, धर्माच्या पलीकडे जाऊन, प्रांताच्या पलीकडे जाऊन तुम्ही इथे बघितलं असेल तर उत्तर भारतीय हिंदी भाषिक लोक आहेत, मराठी लोक आहेत, गावातली लोक आहेत, हिंदू आहेत, मुसलमान आहेत, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, भाजप आहे, RPI, BRP आहे, सर्व घटक पक्ष आहेत, सर्वांचं एकत्रीकरण मागील 15 वर्षात हे परिसरात जातीमध्ये, धर्मांमध्ये, प्रांतांमध्ये विभाजित जे केण्यात आलं होतं, आज या प्रचार रॅलीच्या शुभारंभामार्फत ते जुळवण्याचं काम महायुतीमार्फत करण्यात येत आहे.
आवड पण नाही.
आव्हान पण नाही आणि आव्हान पण नाही. हे प्रथमतः 2009 नंतर मागील दोन निवडणूक सेटिंगची निवडणूक होती. प्रथमतः निवडणूक होते म्हणजे कळवा मुंब्र्यातले नागरिक प्रथमतः 2009 नंतर ओरिजिनल निवडणूक होते. स्पर्धेला प्रतिस्पर्धी हे आलेलं आहेत आणि त्याच्यामुळे नक्की निवडणूक मेरिट्सवर होणार आहेत, सेटिंगवर नव्हे.